नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट होणारा मस्त चमचमीत असा नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. ते म्हणजे खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे वडे. तुम्ही याआधी वडे खूप खाल्ले असतील, मूग डाळ वडे, उडीद डाळ वडे, चना डाळ वडे, परंतु हे जे वडे आहेत हे फक्त आपल्याला हिवाळ्यामध्ये करता येतात आणि याची चव तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर विसरू शकणार नाही, एवढी भन्नाट अशी असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या वड्यासाठी सगळ्यात आधी आपण वाटण तयार करूया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 हिरवी मिरची, हिरवी मिरचीचे तुकडे इथे मी करून घेतले आहेत आणि त्याचं वाटण तयार करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचं जाडसर असं वाटण झालं तरी काही हरकत नाही. आता वडे करण्यासाठी इथे मी 2 वाटी तुरीचे हिरवे दाणे घेतले आहेत. दाणे न भाजताच घेतले आहेत. आता हे सुद्धा जाडसर असे वाटून घ्यायचे. तर बघा, यामध्ये पाणी वगैरे काही न टाकता अशा पद्धतीने ओबडधोबड असे हे दाणे वाटून घेतले. आता हे वाटलेले दाणे एका भांड्यामध्ये टाकायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चिमूटभर हिंग, हिंग आवर्जून घालायचं आहे, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा ओबडधोबड ठेचलेले धने, धनेसुद्धा न भाजताच घेतले आहेत, अर्धा चमचा बडीसोप, बडीसोपने खूप मस्त चव येते वड्याला, त्यामुळे बडीसोप आवर्जून घाला, 2 चमचे पांढरे तीळ. आणि त्या बघा, हा जो चमचा आहे हा थोडासा मोठा चमचा आहे, आपण याला टेबलस्पून म्हणू शकतो. तर या चमच्याने बाइंडिंगसाठी 2 चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालायचं आहे आणि याच चमच्याने 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे आपले जे वडे आहेत ते मस्त कुरकुरीत असे होतात. आणि भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर, 2 मोठे कांदे मी अशा पद्धतीने लांबसर कापून घेतलेले आहेत, कांदासुद्धा भरपूर घालायचा आहे. आणि बारीक कापलेला पालक, पालकाच्या ऐवजी तुम्ही मेथीसुद्धा वापरू शकता. आता बघा, यामध्ये पाणी वगैरे काही न टाकता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. धान्याला भरपूर असं मॉइश्चरायझर असते आणि त्यामध्येच ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स होतात. तर बघा, वड्याचं मिश्रण इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रणाला मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीचे छोटे छोटे याचे आपल्याला गोळे करायचे आहेत. तुम्हाला वडा जसा लहान किंवा मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हातावरती अशा पद्धतीने याचा वडा आपल्याला तयार करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने सगळेच वडे आपण इथे तयार करणार आहोत.
तर एवढ्या मिश्रणाचे जवळपास 10 ते 12 एवढे वडे इथे तयार झाले आहेत. आता वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. एका वेळेस कढईमध्ये बसतील तेवढे वडे टाकायचे आहेत आणि वडे टाकल्याबरोबर लगेचच याला हलवायचं नाही, नाहीतर वडे तुटू शकतात. खालच्या बाजूने थोडेसे व्यवस्थित तळून झाले की नंतरच वडे आपण पलटणार आहोत. खालच्या बाजूने वडे थोडेसे तळून झाले की नंतर वडे उलटून घ्यायचे आहेत. वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. खूप स्लो फ्लेमवर जर वडे तळले तर ते जास्त तेलकट होतात. हाय फ्लेमवर जर वडे तळले तर ते वरतून खूप लवकर लालसर होतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. आता वडे म्हटल्यावर सोबत तळलेली मिरची हवीच, तर इथे मी 3 हिरवी मिरचीला मधामध्ये अशा पद्धतीने कट करून घेतलं आणि नंतर मिरच्या वड्यासोबतच तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, अलट पलट करून मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घेतले आहेत. आता हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सगळे जे राहिलेले वडे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वडे अलट पलट करून मस्त खमंग कुरकुरीत आणि लालसर रंगाचे झाले की नंतर ते काढून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे तयार आहेत आपले कुठलीही पूर्वतयारी न करता मस्त खमंग कुरकुरीत खुसखुशीत आणि चवीला खूपच मस्त भन्नाट असे ओल्या तुरीच्या दाण्याचे वडे. हे वडे अजिबातही तेलकट होत नाहीत, खूपच मस्त कुरकुरीत होतात, शिवाय चवीला सुद्धा खूपच छान लागतात. हे वडे तळलेल्या मिरचीसोबत किंवा तुमच्या कुठल्याही आवडत्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा हे तुरीच्या दाण्याचे वडे घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.